या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर, जुना मोटर स्टँड, उमरेड. 2 सप्टेंबर रोजी पोळा सणानिमित्त पोलीस स्टेशन उमरेड हद्दीत अवैध दारू विक्री करणाऱ्या लोकांविरुद्ध मोहीम राबवून वेगवेगळ्या 9 लोकांवर कारवाई करून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये 9 गुन्हे नोंद करून एकूण 46,770 रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई हर्ष पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक, राजा पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी उमरेड विभाग यांच्या मार्गदर्शनात अनिल राऊत ठाणेदार आणि उमरेड पोलीस ठाणे येथील अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. सदर कारवाईमधील आशिष अंकुश गेडाम, शकील खुलतान शेख, चिंतामण कंठीराम भुसारी, उमेश गुलाब कपाटे, रामा किसन सेलोकर, केवलराम देवाजी दिघोरे, सुरेश पांडुरंगजी पोवणेकर, विनोद श्रावण जाधव, उज्ज्वल हंसराम मोधीणकर हे आरोपितांची नावे आहेत. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.